नमस्कार सर्वांना. हे बघा, आज आपला वाडा कोकणाला निघालाय. तर चालली सगळे आवरावर. आता हे बिराड आपलं इथनं टायलेमध्ये भरून ज्या ठिकाणी रस्ता चांगला आहे तिथं न्यायचं या, कारण इथं रस्ता व्यवस्थित नसल्यामुळं इथं मोठी गाडी काय येतच नाही.
थोडा थोडा खायला आम्ही इथं काय कामात
तर ह्यो डोंगर उतरून आपल्याला शेजारच्या गावात खाली जायचे आणि मग तिथून रातचीच मेंढरं भरायच्या, तर सकाळपर्यंत आपल्याला कोकणामध्ये पोचायचंय. मग दादा आलं का जाऊन?
आलो की मामाचे आहेत ना आलो, शोभादाचे आहेत ना आलो, चांदा नाका मावशी इंदा मावशी आहेत ना आलो.
दादा आजूळ आहे नाही का दादा?
आजूळ आहे, मामा आहे, चुलत मामा इथं.
पाहुणे आधार दिला एवढ्या वर्षी म्हणून आपण इथं राहिलोय ना.
मग काय, मग आजूळ आहे माझं पक्कन. मी पण दिवस काढल्यात पहिले तर पंधरा वीस वर्ष.
होय.
अरे वावराचे बांध ना बांध, रान ना रान माहिती आहे, कुठनं मामाचा बांध आहे, कुठनं मामाची जिमनी येतात, चुलत मामाच्या कुठे येतात, सख्या मामाच्या कुठे येतात, समजा मला माहिती.
हा एकूण
पंचवीस वर्ष होतो होतो बारक्या.
शेतीचे काम पण इथं शिकला ना दादा?
अख्खे या वावरात आवत आणले ते अख्खे जेवढं मामा टोटल वावर असते ना, आता नवीन वावर काय केली ते त्यातनं सर आवत आणलं.
हा
पण पहिली जुनी जी होती ना त्यात नांगार कुळाव बाबा रे समजा आणले आपण.
म्हणजे आवत काठीचं इथं शिकला दादा.
आवत गंज लावाय. मामा चार बैल होती ना, चार बैल मामाची असायचे त्या टायमाला.
हम्म
मग माया ताब्यात दोन आणि मामा ताब्यात दोन. आज होता तेव्हा मामा जमीन लय भरपूर. नांगोर महिनाभर चालायचा, पावार आठ दिवस चालायचे, असं असायचं पहिलं. महिना दीड महिना नांगोर चालायचा.
आता बाण आहे ना ऐकत येते कोंडो बिराजी.
त्यांना सांगितले दहा वाजेपर्यंत आला पाहिजे तुम्ही, दहा ते अकरा वाजेपर्यंत.
आता मध्ये येताने बाणाच्या वडिलाचं गाव पण लागतंय, तिथं वाय जरा ठेसान घेतील.
बरं. बाणाच्या वडिलाचं गाव, लाक्षाच्या वडिलाचं गाव, पुन्हा त्यांना देवाला जायचं तिथं बिरोबाला नाही, ते तळ्यामध्ये कोणतं देव आहे ते बिरोबाला मागायचे गेले पाय पडून आले मला.
हा ना, बरोबर ना. होय, झालं झालं. होय सागर, उरकलं का तुझं? मस्त बाकी आंघोळ केली ना आता? गाड्या हे पण लावलं राव, झेंडा पण लावला भारताचा. मग अर्चना चाललेत का भाकरी?
हा चालल्यात ना.
होय,
आज वाज जायचंय.
उमराचं बी काढलं का?
काढलं.
तिथं आम्ही आहे ना त्या जागेवर मोठी गाडी तुमची बसणार नाही ना, तर अजून दहा किलोमीटर वाढलं असतं मग.
तर गाडीवाल्याला फोन केलाय आता.
आम्हाला आत यायचंय आणि म्हणून आम्हाला रोड आम्ही इथं गेलो तिथं नाही तुम्ही काय काय गोठवणार तर
तर किसनचा चाललंय इकडं पान सोडून घ्यायचं. मग
सोडायचं तर काय आता,
पुन्हा आम्ही म्हणू शकत होईल ना.
चार महिने काढले जाग्यावर.
बर बर या मग आठ वाजेपर्यंत या, पाच वाजता या, चार वाजता आम्ही चार वाजता इथनं जातो निघून.
आज सोडायचे वेळ आले.
हा या, आणि उद्या पण तसंच.
उपाटते नाही उपटू.
अरे ते नेट तर सोडा की.
हा सोडायचे ना. दादा किसनचं चाललंय आता पाल सोडून घ्यायचं. तिकडं मामाचा नामाचा झाडं लावायचं चाललंय. <laughs>
परत गडी आता पाच सहा गडी बघा अजून.
हम्म सांगितले नाही कधी.
आता हो, आता तुम्ही तिघ झाला, हे नामा चौघ, बापू पाच, अजून दोन चार बघा. अरे झाला चार महिने राहिले इथं, एकशे वीस दिवस एकशे तीस दिवस वाढायचा आला सर,
जास्त झालं असतं या वर्षी, जास्त दिवस राहिले
दीडशे दिवस.
पाच महिने होऊन गेले.
मग दीडशे दिवस झालं की
नाही. आता ह्या टायमाला कोकणात असतो ना आपण.
पाच महिने आखाड्यात आलो यंदा, महिना भर लेट झालं.
निम्मा महिना महिना लेट झाला.
तर आता सगळा ह्यो बोजा बिस्तर आपल्या आज ट्रॅक्टर मध्ये भरून टायलीत खाली न्यायचा या घाटाच्या, आणि मग तिथून संध्याकाळी सगळे बिराड भरून गाडीत मेंढर भरून रातोरात आपल्याला कोकणामध्ये पोचायचे.
अर्चना वीस त्यात पडत.
होय दादा?
हा
सागर पण आता काहीतरी गडी विचारा द्या.
कातर कुठे कातर
का तर काय ते
बा नाही कसा कसा प्रवास केला काय?
दे तुम्ही
लय भारी झाला.
हा
आलं जरा म्हणलं मामा दादाला गाडी नाही चालवायची, पण बिया वाटायचं मला पण.
तो कातर दे मग,
मस्त बाकी आणली ना गाडी.
लय भारी, एक नंबर, एकदम स्लो फास्ट नाही काय नाही, निहार नुसतं.
कातर दे बाबा.
होय
हा काय म्हणतात मामा?
एक एक दादा एक एक. मग अर्चना कशी काय जोडीदार आहे ना आली का?
हा आली ना,
होय, कसं काय वाटतंय मग?
बरं वाटते.
अर्चना तुला कोण आलं भेटायला?
दादा आणि वहिनी भेटले.
होय भेटले ना. अर्चनाचा भावन भाऊ जायला ते भेटायला, आज वाडा जायचंय म्हणून. कालच्या धरून बा नाही, कालच्या धरून आवरावरीच चाल.
हम्म अव काय तिथं बी नाही का काल असा वेळ गेला, ठेवत ठेवण ते ठेवण एकच दोन का
आज इथं तर उद्या कुठं रे बा नाही?
आता उद्या पार मुंबई पशी,
होय
उद्या मुंबई
तर बांधा लवकर कुठं, चला पटापटा.
आहे का? आलं का कडला किनारे आलं पाहिजे कागदाच्या
नाही ना आला थोडं कमी कमी.
नाही आलं.
नाही रेटावायचं मस्त का? थोडं काय काय वर राहून दे हाताला आपल्याला बरं का, काय हातरा राहू दे वर तिथे.
पाऊस बिऊस येईल बरं.
हा ते टाकू
पावसाचं वातावरण वाटतंय, कधी पाऊस येतोय, कधी ऊन लागतंय, कधी काय वार आहे.
ठेव इथं जरा दाजी द्यावं
आता बिराजीन कोण कोण येते?
आत्या. आता हे कांबूर नाही हातरायची सगळी.
हा ना आजपास ना बाण आहे होय, आजपास ना चालूच झालं ना.
मग काय
तिथून तिथं, तिथून दुसरी ग तिसरी ग.
लय गोड चार महिने गेलं, लय त्यांच्या हांडा डोक्यावर नाही घेतला.
हा चार महिना ना. आणि आता
मग काय आता काय जिथं पाणी असेल तिथं आणायला लागणार, तिथं सरपण असेल, सरपण बी नाही घरापासून लांब, घरी सरपण सगळं पाणी सगळं
चुलीला दगडी बारा वानगडी सगळं आता बाहेर गावी.
धराव.
तिची बघल असं सोडायचं खाली करायचं. ते पांघरुण चिरकुट ते
ते ते म्हणते तसंच आहे.
मग आहे पोरं मागे लागली होती.
मला जेवायचे.
मग काय मयूर म्हणे आई मी येतो, पुरत्या म्हणे मी येतो.
हा बागा
मी म्हणलं पुढच्या राज येतोय वाटतं.
आता धरा होतं.
होय
हा?
हा हवा
गुचीवर चालला रोहित ना आता वर
काय
आला.
अर्चना देते का खायला? भूक लागली.
उपाशी गुचीवर
खाली
आता चाललंय बाणाचे कुकरे करडे डालक्यात घालून घ्यायची बारकाली. उरकलं ना बाणाय?
हा उरकलं तर उरकलं आता हे भरायचं लय जडे चार भरल्यात एकात.
हा परत जोडी.
तुला लेट आली आज. हा आलो आम्ही लवकरच निघलो होतो, पण जरा सुप्यात बी थांबलो गडीभर काम होत. हा
ते बुजगावून ठेवलंय तुम्हाला म्हणा तेवढं कर आहे बा तिकडे काहीतरी.
सागरला कोकर जाते का नाही वर?
उचला कवळाची कवळ. दाजींचं मामाचं चाललंय आता कागद वरनं बांधून घ्यायचं. पाऊस टिपकाय लागला. कोकणात फोन आला होता, मोर मेंढक गेलेली.
येऊच नका.
आणि दादाने पण फोन केलता, रामदादाने, की बानू लय पाऊस आहे सध्या येऊ नका तुम्ही.
हा दादा एवढं धर, दादा एवढं धर.
पण आता गाडीवाल्याचा नियम झाल्यामुळं मग परत गाडी लेट होणार नंतर, हळूच ठेवावं.
पडल आतमध्ये जाईल. वखर पडल.
सकाळ सर मग
त्याच्यामुळं निघलं नाही तर दादा म्हणत होता मी फोन केल्याशिवाय येऊ नका तुम्ही.
मराठीचा जागा आता आगुड्यालाच यायचं. काय आगुड्याला दुसरे का कुठं जातं यावर्षी काय सांगता येणार नाही. आता सगळा इथला बोजा बिस्ता नाका भरला. खरं तर धनगर समाज हा भटकंती करणारा, स्थलांतर करणारा, त्याला चाऱ्या पाण्यासाठी असं स्थलांतर करायला लागतं. तर आज आम्ही इथून जागा सोडून निघालो कोकणाला.
ए सिद्ध बाबा ए बाबा टोंबले
निघायचं ना मग आता.
नऊ.
जायचं तर काय
आता तुम्ही
आम्ही आता ट्रॅक्टर परत येतो. चला मग जाऊ, जागा बघतो आता.
बघा जागा व्यवस्थित मग जरा संध्याकाळी गाड्याला जेवण बिवण का मेंढर भरला मस्त बाकी बनवा.
तिथं गाठी बिटी घेतो मामाच्याकडे, करते तयारी तर मी.
दादांच्या मामांचा ह्यो अंजिराचा बाग आहे. सकाळी पण बरेच अंजीर खाल्ला ना दादा.
हा खाली पासा पण आता एक तोडला बुवा, पण आता ते उद्या हे पिकत असतील बाकी.
हं.
गोळ धावा
त्या तिथं एक दिसतंय दादा, त्या तिथं
गोळ धावा आहेत ना आजी.
ह्या वावरात सगळं दादा आवत आणलेलं आहे ना पहिलं.
का वावर आहोत काय यातनं नांगरण पाळण कुळवण चार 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 बाऱ्या दादा बारी हाणला.
सकाळी पण बरंच का अंजीर दिलं मामींनी.
आता हे आता हे काय झालं, पाव पावसाने ताव नाही तर
आणि बघू कशी काय अंजीर येतात.
हे पावसामुळं रानाला वापसाच नाही.
हे असं अंजिराचे झाड असतात, म्हणजे त्या उंबरासारख्या दोड्या असतात आणि ह्याची ठराविक ठिकाणाची.
ठराव ठिकाणी म्हणजे खोरगाव आहे ना, खोरगाव म्हणजे दौंड तालुक्यात हे शेवटचा आमच्या मामाचा वावर खोपाडात.
हा, दौंड तालुक्यात खोरगाव आहे. <laughs>
आणि त्यात आता पाणी डोंगराच्या कडे पाणी आलंय, त्याला पाच जोर लागला तर अजून यातलं हे असतील जोरात.
पुणे जिल्ह्यात अशी बरीचशी गाव आहेत ना, पुरंदर तालुक्यात गुरोळे, दिव, परत तिकडं
हा मग ते असे ठराविक गाव आहेत. खोर खोरगाव निवडलेलं हे कांदा
खेडशिवापूर जवळ वेळू पण आहे ना, वेळू बांडवाडी, गोगलवाडी त्या परिसरात.
खोरगावामध्ये कांदा आणि अंजीर एक नंबर पिकतंय पहिल्यापासून.
हम्म.
आणि पुन्हा एक पहिलं वांग होतं, वांग काय त्या वांग्याचं नाव होतं, बारीक वांग असायचं, खोर वांग नाव होतं, बारीक वांग होतं, तळलं ना तळलं
हा, खोर वांग का? हा, तसं वाल्याला कसं म्हणजे जोला होती प्रसिद्ध.
हा
हा, राजवाडीला. हा
खोर वांग म्हणायची, बारीक वांग एवढंच वांग असायचं.
हा
इतकं चवीला जोरात बाळ बाबा दहा बारा वांगी एकटा खायचा आणि त्यांनी दिलाच नाही चटणी हिरवी मिरची शिवला
राजवाडी पुरंदर तालुक्यासाठी अंजिरासाठी प्रसिद्ध आहे ना. अंजीर, पेरू, चिक्कू, सीताफळ हे पुरंदर मध्ये जास्त पिकतात.
हे कच्च आहे पण उद्या नाही फुल पिकत.
हम्म, मस्त आहे.
अंजीर नाव
तर आज आपला ह्यो गाव ते कोकण प्रवास आहे. हा वा. तर आता बारकी सगळी कुकरी करड धरली. आता गुढी इकडं डोंगरात तिथं इकडलं इकडं धरायचं जायचं घेऊन खाली डोंगरातनं. तिथं म्हणजे मोठी गाडी येतच ना डोंगराळ भाग असल्यामुळं, त्यामुळं मग असं येड्याव तिथं खाली बांडगावला मेंढर भरायची रात्रीची कारंडे वस्तीवर. तर इकडं आपलं दोन चार महिने चांगलं निघालं दादाच्या मामाच्या गावी. ते दादाचा आजोळ आहे आमच्या. आणि मग आता हे दिवस चांगलं काढून निघालोय आता आम्ही आज कोकणाला. इकडून लय मेंढर दादा चारली ना पहिली.
हा कविता आमची तालीम होती पहिली.
कुठं?
काय बाबा बार कडा, बाबा नाक्या साधू बार कडा, खंड मामा ठीक आहे चौघ जण येतो आम्ही तो पाठ.
हा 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 कुठं?
ठीक आहे नळीला धबधबी याचं नाव आहे. ते धबधबी होती.
हम्म
दंड प्रत्येकाने आपापल्या जाग्यावर असं बैठक्या जुवार असं काढायचं ना, ठरला जागा होतं तिथं मोठं मोठं हे होतं, कमरे डोक्या एवढा खटा आहे ह्या जागेवर.
हम्म
असं पाची बांड होतं कसं असते तसा होता, त्यात पावायचं त्यात पावायचं हा हा शिरला त्यात पावायचं.
हम्म खासदार शिरला का पाण्यात दादा? होय खासदार
मग इकडं पवन झालं का मग ताक मेहनत काढायची, ज्वार काढायचं.
पाणी अजून वाहत इकडं पण. हम्म
असं दहा वर्ष आम्ही काम इथं केले या जाग्यावर.
हा ना,
येर तिकडं असायची पण येत नाही पवायचं इकडे यायचं
या वर्षी पाऊस पण भरपूर इकडे झाला, त्यामुळं अजून पाणी वाहते.
लंगोट नेसून द्वार काढायचं.
वा घ्या, जायचं ना कोकणाला, चला. आता इकडं म्हणजे ह्या गावताच कुसाळ होतं या टायमाला, हे काय वाळायला लागले आता गावात. ते कुसाळ झाले हो, म्हणजे मेंढर खात नाही त्याला, त्यामुळं मेंढपाळ गाव सोडून ह्या टायमाला बाहेर गावी स्थलांतर करतो. काय ठिकाणी हिरवं आहे, काय ठिकाणी कुसाळ झाले. आता मामाची दोन गाड्यामध्ये मेंढर बसत नाही तर म्हणून आता आमच्या दोन गाड्यामध्ये मामाची मेंढर एवढी टाकायची दही दोन एक घंटे आहेत सगळे. जाऊ ना आमच्या मेंढरात. हा नाही एवढी नाही. बघ वरती पळतील. आता आमच्या मेंढरामध्ये दिले सोडून, बघ वरती पळतील. आता आम्ही पण ट्रॅक्टर मध्ये बेराड कोकरी भरून दिली आणि मग ते तिकडे गेले ना अर्चना, आम्ही इकडे आलो. अर्चना गेली आता गुढी आणायला. तर तो मोठा डोंगर पास करून खाली जायचं आता गाठाची हो. आता सगळा डोंगर पास करायला लागला ना मामा, म्हणलं डोंगर सगळा पास करायला लागलो. हा वर गाडीला काय यायला म्हणजे वाट नव्हती बरोबर, त्यामुळे आता मेंढरा आम्ही खाली चालवते. गोडी पण सरळ उतरत नाही, वाकडे तिकडे उतरावे लागते.
सरळ उतरवली की अंगावर येते या.
हा तर आता हे चारी गोडी अर्चनाने त्यांना लगाम घातली जाई आणि घाट उतरतोय आता आम्ही. तरच लय मोठा गेला ती का त्या मेंढक्याने काढला, गेला पडल्या दर्यात. हम्म आता हळूच गुढी अशी उतरव खाली.
मामा आम्ही पुढे जागा बघाय आलो होतो, तर जागा बघितला. मग सागर ट्रॅक्टर मध्ये आला ना तू?
आपल्याला जायचंय मागं.
हा आला ना व्यवस्थित आता.
लाव पित्याला फोन लाव.
वाढ आलाय का तुमचा?
हा आमचा वाडा आलाय, येतोय वाड्याला कोकणात का?
नका.
चल की.
आज झाला किती बायचं लग्न होतं का? वाढ आला का?
कुठं लग्न होतं?
आमच्या आमच्या परदेशी बाईचं लग्न होतं.
कोणाचं?
काय झालं सांगू का?
हा
वारा आलं ना लय पावसाने, ते आख मंडप पण ते फाटून गेला.
अरे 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 गेला.
नाही मंडप लय टाळमळ झाली.
जेवले बी नाही. डेकोरेशन लय भारी केलेलं लग्नाला.
काय केलेलं?
डेकोरेशन.
खरं?
हा, सगळे बी लाईटीचं, सगळे बी बसायचं, सगळे बी बसायचं म्हणावलंय आम्ही.
हा खरं.
एक बसायचं मांडव वर वर, तुला सांगू, वर बसायचं,
सगळे पैसे बी उचलायची पोरं.
पैसे उधळायचे होय.
उभं राहायचं, उभं राहायचं.
पैसे उधळायला भेटला असता ना तुम्हाला मग.
आमच्या कुठे जेवण केलं आम्ही.
मग आम्ही पैसे घेतलं उचलून खाल.
उचलं होय. दाजी ते जरा इथं काट कुठं काढायचं चाललंय. कोयटाळाचं झाड आहे, तर त्याचं काट बिट पडलेलं मेंढराच्या संध्याकाळी पायात शिरत्यात म्हणून. इथं म्हणजे पाहुणच इथं हे बावकीचं घर आहे हाक्याचं. आणि ही बाकीचे काय आणणार याचं पिंगळे, ते पाहुणं इथं. आणि हे वाडा म्हणजे आमच्या बावकीचा जे हाक्यांचा, त्याच्यामुळे त्यांनी दिलाय जरा आधार.
मग किसन आली का मेंढरा डोंगर उतरून खाली?
अरे बाबा घाट उतरला आता माझ, आता घाट उतरला.
आ लय मोठा डोंगर आहे नाही का ह्यो पण?
डोंगर म्हणजे घाटच आहे.
ह्या डोंगरच्या वरच आमची मेंढर चरत होती, म्हणजे ह्यो पठार वरचा पठार बागी,
वर पठार आहे,
खोर पोंडे भांडगाव ह्यो परिसर आहे. पोंडे पुरंदर तालुक्यात आहे आणि भांडगाव खोर आहे दौंड तालुक्यात गाव आहेत. कुठे कुठे आहेत?
गुढी तर खाली
कंची साईडने कुठे आणली अर्चनाने?
ती पुन्हा आली एक टापऱ्यावर गुढी पण एक एक हिथं अशी आणा बघ, अशी आणा बघ, ह्या वाट्याने आणा.
हो ना, कुठून? हा हे का इकून पण एक दार होती अशी, म्हणजे दांडा दांडाने पर ह्या बागाटाने खाली उतरली असते.
ही पुन्हा अशी सपे आहे बघा आले झाली.
मावशी तो तरस किती मोठा उठला.
तू उठ.
हा मेंढक्याने त्या बघितला आणि मग तो गेला वर त्या पलीकडच्या दर्यात गेला. कशी काय वाट गावली अर्चना?
गावले असे ट्रॅक्टरची वाटे या इथं पुढं गावली का
नाही नाही घाटात कुणा कोण उतरली
उतरले तसेच वाकडी वाकडी.
होय. तर आता तिची आमची भेट पण झाली.
खासदार आलाय का?
हा नाही हा नाही तर मेंढर घाटात खाली उतारली आणि मग या बारकाडा बारकाडाने आलो पुढं. पाऊस पण येतोय थोडा थोडा.
मगाशी घेतली होती ना.
बा नाही काय चाललंय?
चाललं ते भाकरी
कालवण काय बनवलं?
कालवान वय रात्री घरनं हरभरा भिजाय घालून आणलं होतं.
हा
वांगी आणली होती आपल्या झाडाची दारातल्या, आणि मग बटाटे आणली होती इथं वाड्यावर, त्याचं बनवलंय.
हा
टमाटी होती वावरातली, दोन चार झाडं होती त्या भेंडीत, त्याची पिकलेली टमाटी होती, तर ती काल आणली होती तोडून. ती बसले मेंढरात.
अर्चना आज मराठ सोडून आले कसं काय वाटतंय?
हा
काय वाटायचं आता, कवा तरी जायचं.
हा हा ना, मग काय बाण आहे पण आज घरनं आली हा. मग बाण आहे रात्री तिथं असेल तू.
हम्म रात्री तिथं पोरं नुसती बहुतनी
होय.
ठोक्यात लायकी
कोण जायचंय कवा जायचंय, मग त्यांना वाटायचं की जा आता मेंढ्या गेल्या म्हणल्यावर ना बहुतेक ही जाते ते का नाही, नक्कीच नाही त्यांना असं वाटायचं मेंढ्या भरून नेल्या म्हणल्यावर जायची बी नाही.
आणि उद्या हा ना
तर दादा सारखा म्हणायचा.
होय बाण आहे रात्री घरी, आता इथं, उद्या सकाळ कोकणात नाही का?
हं मग काय
काका वारलं तशी
कोणत्या गाडी
काका वारलं ना दिवशी नेमकं.
धराव तुम्हाला कांदा.
टांगा संपला.
आहे ना त्या मामाच्या पायापाशी काहीतरी बस
नाही बस या कॅबिनवर नाही बिराड बसायचा.
तर गरीबी राहणे
चार बिराड, चार बिराड, चार चार गोड्याचं आहे. हा
केअर कोणाचं आहे?
तांगला बा वर घ्या अजून हे करून बांधायला लागेल.
आलं ना बरं आहे बापू.
हा आलो ना मग आता महत्वाचं काम आहे ना.
तेजस उचलायची ना मेंढरा आता
मग काय आता काही काय बिराड भरायचं चालले आता बकरीच उचलायचं.
तरी ड्रायव्हर येत.
मग तिला पाहुणं पण आलं ते.
पाहुणं लागणार नाही तर काय मध्ये दिला कोकणाला जायचंय म्हणल्यावर.
तुमचं काय नाव? गाडीवाला ना?
हा
उचला उचला गाडी चालू.
घ्या पुढचं चाक वर घ्या ना.
टाकलायला दाजी दाजी थोडं कर द्यायला जा. वडा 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 मागून मागून रेटा वाज रेटा रेटा वाज रेटा इकडं पाय शिरू ना
खासदार या.
ह्याचं काय नाव?
खासदार
खासदार का?
आमदार गेला मेला.
गेला
बघा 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 ह्यो, ह्यो बघा.
आमदार बसेल का खासदार?
बस ना त्यो.
बाबा मागाच्या बस
खासदाराचा फोटो घ्या.
खासदार
खासदारला घ्या. चालला खासदार म्हणा.
पाहुणा रावळ्याने मदत केल्याशिवाय होय.
बापू तीज आणि अनिल न बाबूशी
घाम निघाला बरं.
तरी गाडी तरी गाडी
गाम गाला पाऊस बी येतोय पण घाम जास्त आला ना.
पाऊस पडतोय. पोरांनी चांगली मदत केली ना.
मग काय ही असली तर पोरं लागतात महत्वाची या कामाला.
आता भरले आहे दोन्ही पण गाड्या आणि निघाले कोकणाच्या दिशेने, मार्गस्थ होतोय. तर ही गाडी माग आहे, त्या गाडीमध्ये किसन दादा आहे आणि ह्या गाडीमध्ये बेराजी मी आहे. तर मस्त बाकी मेळ दादा उभे राहिले ते. आता आम्ही सकाळपर्यंत पोचू कोकणात, म्हणजे पनवेलला. तर आता रात्रीची एक वाजली.
कापलं का? मी म्हणते ना ओढू नका. पांडा दाजीला बी काच शिरली पायात. मेंढ्या उतरायचं चाललंय आता. तर दाजी बन बापू दाजी पांडा दाजी दोघं बी बाबा इथं आमच्या आधी येऊन बसलं होतं. होय दाजी बन, किती वाजता इथं येऊन थांबलं तुम्ही? आता पार साडेपाच वाजल्या. पाचला तिथं गाडी येऊन थांबली. पण दाजी पण ते आधीच आलं होतं आणि मग जागा बघस तोवर आता साडेपाच वाजले ते पार.
काढा.
काय गोड बसल्या या.
एकच नंबर काम केलं.
पण मला भीती वाटत होती कुकरी घालताना इथं, माहितीये का?
काय नाही द्यायचं
वारवरून जाते त्याला, वारवरून
मी म्हणाले असं
आतमध्ये नाही वारं फिरत, त्याला होलं मारलं खाल्लं.
हा त्याच्यामुळं
खास कोकणासाठीच ना.
खास कोकऱ्यांसाठी बारक्या
काय करा माझ्या घरात रशी आहे ना ती तिथं उभं रशीने पिळा पिळा मारता येते
आता तिथं नेऊन बिराड मांडलं या. पावसाचं पण वातावरण आहे, पाऊस पण पडून गेलाय.
नाही धरली तर चालतंय मग.
पावसाने बाबा
पाहुणं लय मस्त बाकी गाडी आणली तुम्ही.
लय मस्त आणली हा.
हा?
हा पावसाने
नाव काय तुमचं?
हनुमंत दामोदर तोरवे.
होय
आतल्या पाहुण्यांचं
त्याचं नाव काशीनाथ बाळू तोरवे.
आणि हे पाहुणं
होय.
बापूच मेवणे. हा हा
आणि बापूचा मेवणे इथं
दोन्ही पण मिळून येत.
नाही पण आता बापूजी हे कसं आहे, हा सासरवाडी आहे.
बापू जरा खासो खुशीच आहे जरा. बापू आज जवळचा लागला आमच्या.
हा बापू तुमच्या जवळचा लागला.
हा
बकरी गेली डोंगराला म्हणून.
बकरी गेली डोंगराला.
आता त्यांना सोडून दिली.
आपल्याला डोंगराशिवाय आपल्याला आसराच नाही ना.
हा बरोबर
ह्याच्यामध्ये कोंबड्या आहेत हा. आणि ते आता वरून खाली देते ते मागाशी काय बाकी बोजा त्या गाडीवर खाली घेतला.
हो, हे कंचा धंदा करता म्हणून तीन गोष्टी नाही ना केली. लांडी लबाडी चोरी शिंदळकी आणि दारू तर एक नंबर नाही प्याला पाहिजे
बरोबर
<laughs>
चांगला मनुष्य.
दारू एक नंबर केला नाही पाहिजे का?
बरोबर आहे.
नाही खरं.
दहा रुपयाला की फासला ते तुम्हाला ते
आता आमच्यात आहे ना तंबाखू पण खाऊन खाणार ना मी, व्यसनच नाही आमच्यात कोणाला.
चांगलं आहे ते.
मस्त बाकी काम आहे तुमचं.
तसंच पाहिजे मग तेच तुम्हाला बोलायला, बाकीचं नाही काय बोलायचं.
नाही, तसलं करणार कोण नाही आमच्यात.
नाही नाही हा, आता वय आहे तुमचं, पैसे कमवायचं, दिवस काढायचे.
व्यसन मला एक पण नाही आमच्यात.
गाडी पण लय मस्त बाकी आणली, मेंढरा पण लय भारी आणली यांनी दादा. हा पाहुण्यांनी.
मी त्याचं आपल्या ठेवून
तर सगळा बोजा बेसताना आणि मेंढर आम्ही देशात कोकणात पोचावले ते. आणि आता थोड्या वेळामध्ये दिवस उगवलच. काल आम्हाला दिवस गावाकडे उगावला, तर आज इकडं तळ कोकणात. तर मेंढर पण आता रातभर गाडीमध्ये उभी राहिली ताटलेली, आता मस्तपैकी बसले ते. तर वाडा इथं डोंगराच्या कडेला आता येऊन आम्ही ठेवलाय.
हाड. हाड.
तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.